नमस्कार मित्रांनो, एन के ऑनलाईन क्लासमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आता बारावी चिटणीसांची कार्यपद्धती या विषयाच्या संदर्भातील आणखी एक महत्त्वाचा व्हिडिओ आपण अपलोड करतो, ज्यामध्ये बारावी बोर्डसाठी महत्त्वाचे प्रश्न ह्यामध्ये विचारात घेणार आहोत. कोणते प्रश्न आहेत तर हे संकल्पना स्पष्ट करा किंवा संज्ञा स्पष्ट करा हा जो प्रश्न आहे यामध्ये विचारले जाणारे महत्त्वाचे प्रश्न जे रिपीटली पुन्हा पुन्हा विचारले जात आहेत, तुम्हाला त्या प्रश्नांचा अभ्यास असणं फार गरजेचं आहे. याच्या व्यतिरिक्त तुम्हाला तुम्ही बाकीचा अभ्यास केलेला असणारच आहे, तरी पण यामधले सगळ्यात इम्पॉर्टंट कोणते आहेत त्याच्यावरती भर देऊयात. तर इथं विचारलं जातं स्थिर भांडवल, बदलते भांडवल जे आहे त्याच्यावरती प्रश्न विचारला जातो. त्यानंतर अधिकर सवलत तीन चार वेळा बोर्डाला रिपीट हा प्रश्न झालेला आहे, त्यामुळे त्याचाही एक अभ्यास आपल्याला करणं गरजेचं आहे. कर्ज रोखे प्रमाणपत्र याचाही अभ्यास करून ठेवा. त्यानंतर सुरक्षित ठेवी, ठेवींच्या बाबतीतले देखील प्रश्न विचारले जातात, ठेवींचा अभ्यास करा, त्याच्यातलं कुठलंही येऊ शकतं. मी काही घेतलेले आहे त्या ठिकाणी, पण याच्या व्यतिरिक्त पण येऊ शकतील, तर त्याचा अभ्यास तुम्हाला असणं. रिमटेरियलायझेशन, मटेरियलायझेशन, रिमटेरियलायझेशन, डिमटेरियलायझेशन हे जे काही कन्सेप्ट आहेत त्याही तुम्हाला आवश्यक आहेत, त्याच्यावरती प्रश्न विचारला जातो. त्यानंतर तेजीवाला, बुल्स, मंदीवाला या याही संकल्पना ह्या ठिकाणी विचारल्या जात आहेत. तर एक संकल्पना करत असताना दुसरीही जर तुमच्या लक्षात येत असेल तर बेस्टच आहे तुमच्यासाठी. पण मी पुन्हा एकदा त्याच्यावरती फोकस करतो आहे. त्यानंतर पहा कुठली संकल्पना आहे, खेळते भांडवल. मी आधीच सांगितले स्थिर भांडवल, खेळते भांडवल याच्यापैकी कुठला तरी एक कन्सेप्ट विचारली जाते. त्यानंतर हक्क भाग जे आहेत ते अग्रहक्क भाग किंवा बाकीचे जे हक्क भागांच्या संदर्भातली माहिती ही पण विचारली जाते. हक्क भाग विचारला गेलेला आहे यापूर्वी. डिपॉझिटरी पार्टिसिपंट्स हाही प्रश्न एक दोन तीन वेळा रिपीट झाला होता, त्यामुळं त्याचाही अभ्यास तुम्हाला असणं गरजेचं आहे. बाजारांच्या संदर्भात दुय्यम बाजार, प्राथमिक बाजार हे बाजार विचारले गेलेले आहेत. हा बाजार नाही विचारला तर पुढचा, पुढचा नाही तर हा, असं रिपिटेशन दिसलेलं आहे. भाग बाजार देखील काही वेळेस विचारले. प्राथमिक बाजार, दुय्यम बाजार, भाग बाजार हे बाजार करून ठेवा, याच्यातली एक संकल्पना विचारली जाते. यानंतर नेक्स्ट पुढचं जर आपण संकल्पना विचारात घेतल्या तर यामध्ये आहे कर्जाऊ भांडवल. एक झालं स्थिर भांडवल, दुसरं झालं बदलते भांडवल, हे कर्जाऊ भांडवल, यापैकी एक कन्सेप्ट त्या ठिकाणी विचारली जाते. भागांच्या बाबतीत मी सांगितलं बोनस भाग देखील विचारला गेलेली कन्सेप्ट आहे, हक्क भाग, म्हणून भागांचा एक अभ्यास तुम्हाला करावा लागेल म्हटलं. त्यानंतर लाभांशाचा दर, लाभांश याच्यावरती प्रश्न येतो आहे, त्याचाही एक अभ्यास करून ठेवा. हक्क भाग विक्रीच्या संदर्भात देखील विचारला जाऊ शकतो, तर त्याचाही अभ्यास तुम्हाला करणं गरजेचं आहे. त्यानंतर कर्मचारी भाग खरेदी योजना ई एस पी एस ज्या काही योजना आहेत त्याच्यातल्याही योजनांवरती काही वेळेस संकल्पना विचारली जाते. त्यानंतर गुंतवणूक निर्णय याच्यावरती पण प्रश्न विचारला गेलेला होता, तर तोही प्रश्न तुम्ही करून ठेवायचा आहे. त्यानंतर नफ्याची पुनर्गुंतवणूक हाही प्रश्न पहा याच्या संदर्भातला होता. नफ्याची पुनर्गुंतवणूक तोही प्रश्न एक वेळ बोर्डने विचारलेला होता, म्हणून त्याही प्रश्नांचा विचार करणं गरजेचं आहे. तर इथं एक सतरा अठरा संकल्पना झालेल्या याच्यातल्याच बऱ्याचशा कन्सेप्ट दरवर्षी रिपीट रिपीट विचारल्या गेलेल्या होत्या. आपण अशा शोधलेल्या आहेत की फार रिपिटेशन त्यांचं झालं आणि पुन्हा होऊ शकतं. मिनिमम आपल्याला जर तीन किंवा चार संकल्पना सोडवायच्या असतील तर याच्यातल्या दोन तीन जरी संकल्पना तुमच्या परीक्षेमध्ये आल्या तरी तुमचं फार सोपं काम होणार आहे. एक दोन म कन्सेप्ट असे असतात की ते पूर्णपणे नव्याने विचारले जातात, दोन तीन तरी रिपिटेशन होतात, तर दोन तीन तुम्हाला याच्यातले पाहायला मिळतील. चला तर मित्रांनो, संकल्पनांचा एक भाग पाहिला आपण, पत्रांचा एक भाग पाहिला, दीर्घोत्तरी प्रश्नांचा एक भाग पाहिलेला आहे, फरकांचाही प्रश्न मी अपलोड केलेला होता, फरकही तुम्हाला सगळे दिलेले आहेत. याच्या बाहेरचे फरक आता येणार नाही आहेत किंवा हे प्रश्न याच्या बाहेरचे फारसे नसणार आहेत. खूप प्रश्न तुम्हाला ह्याच प्रश्नपत्रिकेमधले पाहायला मिळते, तर त्याचाही अभ्यास तुम्हाला असणं गरजेचं आहे. मला वाटतं आपण सर्वजण ह्या प्रश्नांचा अभ्यास करतच असाल. ज्या विद्यार्थ्यांनी ओ सी एमचा पेपर पाहिला आहे त्यांच्या लक्षात आलं असेल की किती प्रश्न आपण दिलेल्यापैकी रिपिटेशन त्यामध्ये पाहायला मिळालं होतं. अगदी तसंच तुम्हाला ह्याही प्रश्नपत्रिकेत पाहायला मिळेल, तर त्यासाठी ह्या प्रश्नांचा अभ्यास करा, नक्की तुम्हाला त्याचा फायदा होईल. चला आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबूया, भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. अजून या प्रश्नपत्रिकेतले काही प्रश्न राहिले त्याचे प्रश्न देणं बाकी आहे, तेही व्हिडिओ तुम्हाला उद्या सकाळपर्यंत मिळणार आहेत. तर चला थांबूया या ठिकाणी, भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.